सर, शिक्षण, शेती, समाज अशा अनेक क्षेत्रात वावरताना कुठेही आरेरावी, दादागिरीची भाषा अशी तुमच्यात दिसून येत नाही. एक संयमी नेता म्हणून तुमची ख्याती आहे. तर हा संयम नेमका मुळात कुठून येतो इतका आणि अ, या मागची सूत्र नेमकी काय?
संयम कुठून येतो? तर तो संस्कारातून येतो. ते अण्णासाहेबांनी घरात, समाजात किंवा परिसरात जे संस्कार केले आहेत, तर आपल्या समाजात असं आहे, साध्या भागात दादागिरीला वाव नाही. अण्णासाहेबांनी कधीही गुंडगिरी, दादागिरी करणाऱ्यांना वाव दिला नाही.
हम्म.
त्यामुळे तो संस्कार घरातूनच आधी आला आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टीने काम करताना आपण शक्यतोवर समोरच्याचे ऐकून त्याच्यावर तोडगा काढणे, ऐकून घेणे सगळ्यात महत्त्वाची भूमिका याच्यात असते, की आपण ऐकून घेतलं तरी समोरच्याचा राग अर्धा कमी होतो.
हम्म.
प्रत्येकाला प्रत्येक गोष्टी दादागिरीने, आरेरावीने होत नाही. जर आपण पाहिलं असेल तर प्रेमाने जास्तीत जास्त गोष्टी शक्य होतात. जर आपण सोडवणे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर प्रेमाने अधिक लवकर चांगल्या रीतीने कुठल्याही गोष्टीवर मार्ग निघू. असं नाही आहे की आपण प्रत्येक वेळेस समजदारीची भूमिका घेतो. काही लोकांना जर वाटलं तर आपण जशाच तशी भूमिकाही घेऊ शकतो. ते आपण आपल्याकडे ती घेण्याची ताकद आहे, पण आपल्याला ते टाळून आपण शक्यतोवर संयमाने आणि प्रेमाने मार्ग निघेल हा प्रयत्न.
हम्म. संपूर्ण मुलाखत लवकरच आपल्या Nupoor T व्हीवर.